बैठक चांगली झाली आज.
नाही, म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये स्वाभाविकच महायुतीतले प्रमुख दोन पक्षच एकमेकाच्या विरोधामध्ये लढत आलेले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी. आणि महायुतीमध्ये ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समाविष्ट झाला त्यानंतर एकूण लोकप्रतिनिधीची सुद्धा संख्या विधिमंडळातली 4 राष्ट्रवादीचे, 2 भाजपचे आहेत, खासदार भाजपचे आहेत, इथं विधान परिषदेचे 1 सदस्य स्थानिक स्वराज्य संस्थेचे 3 जिल्ह्याचे भाजपचे आहेत. असं कॉम्बिनेशन पाहिलं तर स्वाभाविक या दोन पक्षाची प्रमुख ताकद मोठ्या प्रमाणात आहे. त्यानंतर नक्कीच शिवसेनेची ताकदसुद्धा या ठिकाणी आहे. महायुतीमध्ये छोटे छोटे घटक आहेत ज्याच्यात मनसेने सुद्धा पाठिंबा दिला आहे. रासपीची फार फार मोठी या ठिकाणी शक्ती आहे. त्याच्यानंतर यशवंत सेनेची आहे, जे आम्ही नाव या ठिकाणी विसरलो आज महायुतीच्या बैठकीमध्ये घ्यायला. मग त्या ठिकाणी आठवले कवाडे गट म्हणजे RPIचा कवाडे गट असेल, आठवलेंचा RPI गट असेल, पुन्हा लहुजी साळवेची फार मोठी संघटना आहे, ती सुद्धा फार मोठ्या प्रमाणात महायुतीची. त्यामुळं अभूतपूर्व संघटन हे एकरूप झालं या निवडणुकीमध्ये. ही महायुती मी आज पाहतोय की अनेक ठिकाणी ही एकरूप झाली असेल, पण बीड जिल्ह्यात ज्या पद्धतीने एकरूप झालेली आम्ही पाहतोय, सर्व गटातटाची एकमेकाच्या विरोधात लढणारी अगदी स्थानिक पातळीपासून म्हणजे गाव पातळीपासून ते विधानसभा लोकसभा पातळीपर्यंतची सर्व लोकप्रतिनिधी एकमेकाच्या विरोधात लढलेले आज व्यासपीठावर या ठिकाणी दिसत आहेत. याचाच अर्थ आहे की या जिल्ह्याने पंकजाताईची जी उमेदवारी या ठिकाणी आलेली आहे त्याच्यात मनामध्ये स्थानिक पातळीपासून ते अगदी मोठ्या मोठ्या पातळीपर्यंतचे जे काही विरोध आहेत ते पूर्ण विसरून या ठिकाणी अभूतपूर्व ऐतिहासिक मताधिक्य देऊन विजय करायचा निश्चय ह्या जिल्ह्यातल्या मायबाप जनतेने केला आहे. त्याचंच आज एकरूप झालेलं महायुतीचं या ठिकाणी आज आपल्याला दर्शन घडलेलं आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे म्हणताय तुमच्याकडे विकासाचा कुठलाही मुद्दा किंवा विजन नाहीये.
हे बघा, त्यांनी काय बोलावं हा त्यांचा विषय आहे, पण मूलतः त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये त्यांना ज्या ज्या काही संध्या आम्ही दिल्या त्या संधी देताना त्यांनी काय विकास केला याचा हिशोब जर आपण घ्या आणि तो हिशोब जर मिळाला तर तुम्ही नंतर मला विचारा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.